इंग्रजांनी भारतावर 250 वर्ष राज्य करून देश लुटून नेला, कारण ते लुटण्यासाठीच आले होते. आता मात्र आपलेच लोक लुटीचे दुकान टाकून बसले असतील तर गोरे इंग्रज गेले व काळे अजून राज्य करतात असंच म्हणावं लागेल. ऊस तोडणीसाठी खंडणी घेणारे परदेशातून आलेले नाहीत. तोडकरी, ट्रॅक्टरवाले, चिटबॉय, ट्रॅक्टरचा चालक, मशीनवाले ही सारी शेतकऱ्यांचीच पोरं आहेत. ही सर्व लुटकरी मंडळी अभिमानाने आम्ही सुद्धा शेतकरीच आहोत असं सांगतात. मग शेतकऱ्यांना लुटताना यांना जनाची ना मनाची जराही लाज का नाही वाटत, हाच खरा प्रश्न आहे. आपल्याच मातीत रात्रंदिवस राबणाऱ्याला असे ओरबाडून खाणाऱ्या वृत्तीला कायमचा धडा शिकवण्यासाठी बळीराजानेच आता संघटित होण्याची गरज आहे. खंडणीचा रोग थांबवण्यासाठी गावागावात शेतकऱ्यांची सुकाणू समिती तयार व्हायला पाहिजे. ही समिती कोठे कोणी पैसे मागितले तर तात्काळ तेथे पोचून त्यावर कारवाई करेल, परंतु असे कुठेही घडताना दिसत नाही. साखर कारखान्याचे संचालक आमचा याच्याशी काहीही संबंध नाही अशा भ्रमात वागतात. त्यांनी जर पुढाकार घेऊन काही उपाययोजना राबवल्या तर शेतकऱ्याला आधार मिळू शकतो, परंतु या पातळीवर प्रतिसादच मिळत नाही. शासनाला शेतकरी जगला काय व मेला काय काहीच वाटत नाही. केवळ साखर उद्योगातून मिळणारा कर गोळा करायचा एवढंच काम सध्या शासन करत असल्याचं दिसून येतं. अशा स्थितीत शेतकऱ्यांनीच हातपाय हलवले नाहीत तर शेती पाडून ठेवावी लागेल एवढी आजची भीषण अवस्था आहे आणि त्यासाठी संघटित होणं हाच पर्याय आहे. काही जण केवळ चैनीसाठी फडात जात असल्याचं समोर आलं आहे. ऊसाची तोडणी मिळायची तशी मिळतेच, वर खुशाली म्हणून एकराला 4000, 2-3 दिवसाला कुठल्या तरी शेतकऱ्याचं जेवण, वाडे विकून मिळणारे पैसे अशी चंगळ होत असल्याने हा वर्ग चांगलाच चाटावला आहे आणि यामुळे शेतकऱ्याच्या अगतिकतेचा फायदा घेऊन मन मानेल तसे पैसे घेण्याचे खंडणी सत्र गावागावात रुजू लागले आहे. 300 रुपयांचे ताट घेणारा असा कोणता चालक ऊस फळातून बाहेर पडला की ट्रॅक्टरचा चालक शेतकऱ्याला एंट्रीची मागणी करतो. हे कशासाठी जर विचारलं असता जेवणासाठी असं सांगितलं जातं, पण जो ट्रॅक्टरचा मालक आहे त्यानेच आपल्या चालकाची जेवणाची व्यवस्था केली पाहिजे. पण इथे मात्र उपराटाच प्रकार पाहायला मिळतो. जेवणासाठी 300 रुपये जरी मान्य केले तरी रोज 300 रुपयाचे ताट घेऊन जेवणारा चालक काय अंबानीच्या घरात जन्माला आहे की काय? साखर कारखानदार केवळ मते मागायला येणार. साखर कारखानदाराने खरे तर हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची लूट सुरू असेल व त्याकडे कारखानदार बघणारही नसतील तर केवळ मते मागण्यासाठीच शेतकरी पाहिजे का, असा सवालही खडा केला जात आहे. जिल्ह्यात दत्त, शिरोळ व शाहू कागल या कारखान्यांनी याबाबत परिपत्रक काढून पैसे मागितले तर तक्रार करण्याचे व पैसे वसूल करून देण्याचे आश्वासन दिले आहे.
आणि इतर कारखान्यांनीही हा आदर्श घेण्याची गरज आहे. प्रादेशिक सहसंचालक कार्यालय नेमले पगारासाठी. कोल्हापुरातील प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालय केवळ पगार घेण्यासाठीच नेमले आहे का, असा प्रश्न पडतो. शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी खंडणीखोरांना सरळ करण्यासाठी पावले उचलायला हवीत. त्याबाबत शासनाला माहिती देऊन कायद्याचा बडगा दाखवायला हवा. येथे मात्र असं कोणतं कार्यालय असते याची माहितीही अद्याप शेतकऱ्यांना नाही. यावरून या विभागाची कार्यक्षमता लक्षात येते. या अगोदर मशीनवाले पैसे घेत नव्हते, परंतु ते देखील आता एकरी 3 ते 4 हजार रुपये घेत आहेत. आपल्याकडे लहान शेतकरी जास्त असल्यामुळे सर्वत्र मशीन चालत नाही. यासाठी प्रत्येक डागातील किमान 15 ते 20 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एकाच वेळी लागण केली तर मशीनचा वापर जास्त होऊन त्यांच्या अरेरावीला आळा बसेल. प्रत्येक साखर कारखान्याच्या शेती विभागाने आणि साखर संचालक कार्यालयाने बांधावर जाऊन त्याची शहानिशा करून दंड केला पाहिजे. असो, प्रश्न गंभीर आहे यात मात्र शंका नाही.